नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Research Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज माझ्याकडे तुमच्यासाठी एक खूपच युनिक आयटम आहे, याला म्हणतात सोडियम मेटल. हे जे आहे पाण्यासंग खूप खतरनाक रिॲक्ट करते, म्हणजे इनडायरेक्टली सांगायचं म्हणजे याचं आणि पाण्याचं कोर्टानं भांडण चालू आहे सध्या. तर याचं आपण काय करू, आता डायरेक्ट पाणी आणि याचं डायरेक्ट भांडणं लावून देऊ, बघूया किती याचं काय होते रिॲक्शन वगैरे कसं राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला याला लाईक करायचं आहे आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कुठला पार्ट आवडला व्हिडिओमध्ये खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर याच्यासाठी आता आपल्याला खूप सारं पाणी लागणार आहे, तर बघूया, जाऊया आपण पाण्याकडे. मित्रांनो, हे जे एक्सपेरिमेंट आहे घरी बिलकुल ट्राय करू नका, याच्यासाठी आम्ही आहे. तुम्ही कमेंट करा तुम्हाला कुठला एक्सपेरिमेंट बघायचं आहे तर त्याच्यावर आम्ही काम करू. तुम्ही बिलकुल हे घरी ट्राय करू नका, कारण की खूप रिस्की असते, हे सगळं केमिकल आहे, याच्यापासून तुम्ही दूर राहा. तर चला आता आपण पूर्ण पाण्याकडे जाऊया, कारण की आपल्याला हे पाण्यात टाकायचं आहे, तर खूप सारं पाणी लागणार आहे आपल्याला. तर इथे जवळच पाणी आहे, नदी आहे, तर चला आपण आपल्या फेवरेट ठिकाणी जाऊया. तर चला फ्रेंड्स, आता आपण याला पाण्याकडे घेऊन जाऊया, कारण की याला आपल्याला याचा यूज करण्यासाठी म्हणजे पाणी लागणार आहे खूप मोठं. तर चला नदीवर जाऊया, तिकडे भेटतो तुम्हाला. Okay. Mr and Mrs Buffalo यहाँ से आ रही है, तो हमें यहाँ पे थोड़ा सा वेट करना पड़ेगा क्योंकि ये सब आरटीओ के भाई बहन हैं, तो ये रुकने का नाम नहीं लेंगे. You Mister Buffalo, Miss Buffalo, my God, Miss Buffalo and Mister Buffalo, where is going? तो देख सकते हैं हम हमारी फेवरेट जगह पे आ चुके हैं. काफ़ी हरा भरा मंजर दिख रहा है यहाँ पे. वो हमारी उधर लैला खड़ी है, ते बघू शकता तिकडे ती गाडी दिसणार आहे तुम्हाला, तिथं लैला लावली आपण. आता नदी, ही नदी आहे, पाण्याच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. एकदम निसर्गमय आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथे. तर चला मित्रांनो, याला आपण पाण्यामध्ये टाकूया. पहिले आपण थोडं थोडं करून टाकूया आणि जर मजा नाही आली आपल्याला तर आपण हे पूर्ण पाण्यात टाकून देणार आहे. तर चला पटापटा व्हिडिओ सुरू करूया आपला.
तर मित्रांनो पाहू शकता, हे आपण छोटासा पीस टाकून पाहू आणि जर आपल्याला मजा नाही आली तर आपण हे पूर्ण टाकून देणार आहे. तर चला याला फेकूया पाण्यात. मी थोडं लांब पळतो. अरे यार कुठं पडलं रे? Oh my God. अरे यार कुठं पडलं रे? तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इतकुसा पीस टाकला आपण, तर याच्यात इतका मोठा धमाका झाला. तुम्ही विचार करा याला पूर्ण जर आपण याच्यामध्ये टाकू तर किती मोठा स्फोट होईल. तर चला उशीर न करता आता आपण पटकन याला याच्यात सर्व टाकून देऊया आणि बघूया किती मजा येते ते. मजा जर आली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पटकन उशीर न करता आपण चालू करूया आपला कार्यक्रम. आता आपण त्यासाठी काय करू, एक थैली पाहूया जेणेकरून आपल्याला फेकायला इझी होईल. आता आम्ही लय लांब पळणार आहे इथून, पाय लावून विचारून करा. ते थैली थैली थैली, एक काम करतो मी, त्याच्यातच थैली आहे, याच्यामध्येच थैली आहे. बारीक बारीक छिद्र पाडूया आपण इथे, जेणेकरून याच्यात पाणी घुसणार. तर चला मित्रांनो याला आता पाण्यात टाकायला रेडी आहे आपण. आम्ही इथून पाण्यात टाकणार आणि खूप दूर पळणार आहे, कारण याच्याचा जो धमाका होणार आहे खूप मोठा होणार आहे. आम्ही तिकडे पळू. तर चला हे बघा, भागो. तर मित्रांनो पाहू शकता किती मोठा विस्फोट झाला इथं. आम्ही पळालो, इतकं घाबरून पळालो विचारूच नका. तर आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ते लाईकचं बटन दाबू दाबू तोडून टाका. लवकरच भेटू आता एका नवीन व्हिडिओसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.